ओबीसींनाच आरक्षणाचा लढा लढायचा आहे हे ध्यानात घ्या, असे वक्तव्य ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले.
ज्याप्रमाणे आपण समाजाच्या मेळाव्यात उपस्थित राहतो त्याप्रमाणे ओबीसी मेळाव्याला सुद्धा उपस्थित राहायला पाहिजे. सात तारखेच्या औरंगाबाद येथील सभेला जर तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थित राहिला तर तो ओबीसींचा राजकीय चेहरा असेल, असे मत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आरक्षण बचाव यात्रेच्या दरम्यान सोलापूर येथील सभेत व्यक्त केले. सर्व ओबीसी नेत्यांनी चर्चा करायला पाहिजे की आरक्षणाच्या बाबतीत भाजपची भूमिका काय आहे, त्यांचा जरांगे पाटील यांना पाठिंबा आहे की विरोध आहे, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. ॲडव्होकेट आंबेडकर म्हणाले, भीतीतून बाहेर यायचं असेल तर संघटित होणे गरजेचे आहे, त्यातून ताकद दिसते. सात तारखेला औरंगाबाद येथील जाहीर सभेला सर्व ओबीसींनी स्वतःच्या वाहनाने आले पाहिजे. हे जर ओबीसी करू शकले नाहीत तर आमच्यासारखे कितीही आले तरी तुमचं आरक्षण वाचवू शकणार नाहीत. ॲडव्होकेट आंबेडकर यांनी शरद पवार यांच्यावर देखील निशाणा साधला. ते म्हणाले, शरद पवार हे राजकीय नेते नाहीत तर एका समाजाचे नेते आहेत, त्यामुळे ते समाजाच्या बाजूनेच उभे राहतील. मनोज जरांगे हे देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत आहेत, पण भाजप त्यांना विरोधही करत नाही आणि समर्थन सुद्धा देत नाही. पण भाजपचा त्यांना त्यांच्या मागण्यांना छुपा पाठिंबा आहे. यामध्ये ओबीसींना फसवलं जात आहे. देवेंद्र फडणवीस यांना पुढं करून असं सांगितलं जात आहे की हाच आपला तारणकर्ता. अशा प्रकारे ओबीसींची फसवणूक होत असल्याचेही ॲडव्होकेट आंबेडकर यांनी म्हटले आहे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.